मनमाडला ईद-ए-मिलाद निमित्त शांतीपूर्ण शोभायात्रा. जगालाच मानवता आणि बंधुत्वाचा संदेश देणारे व इस्लाम धर्माचे संस्थापक हजरत मोहम्मद पैगंबर यांच्या 1500व्या जयंतीनिमित्त जश्ने ईद ए मिलादुन्नबी जुलूस आज नाशिकच्या मनमाड शहरातून मोठ्या उत्साहात काढण्यात आला. या जुलूसमध्ये सामाजिक सद्भावनेचे दर्शन घडल्याचे पाहायला मिळाले. ईद ए मिलादुन्नबी निमित्त भव्य मिरवणूक काढण्याची मनमाड शहरात परंपरा आहे. ही मिरवणूक शहरातील प्रमुख मार्गावरून निघून शांततेत पार पडली. शहरासह परिसरातील नागरिकांनी व विविध क्षेत्रातील मान्यवरांनी या मिरवणुकीत सहभाग घेतला होता. या जुलूसचे ठिकठिकाणी अधिकारी पदाधिकाऱ्यांनी स्वागत करत ईदच्या शुभेच्छा दिल्यात. ईद ए मिलादुन्नबी निमित्त काढण्यात आलेल्या आकर्षक मिरवणुकीने नागरिकांचे लक्ष वेधले होते. या जुलूसमध्ये लहान बालके, तरुण, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. यावेळी पोलिसांचा देखील मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Awaaz N News Marathi, Manmad.
हम खौफ नहीं खाते, उठा कर देखो, हम गाजी कहलाते हैं, हम अपने दीन की खातिर तूफान से लड़ जाते हैं.